काल माननीय राजसाहेबांच्या धाराशिव दौऱ्यावेळी मराठा आंदोलक त्यांना भेटायला गेले. खूप चांगली चर्चा झाली. अत्यंत वादग्रस्त वातावरणामध्ये माननीय राजसाहेबांनी ज्या पद्धतीने ह्या आंदोलकांना हाताळलं, खरं तर महाराष्ट्रातल्या इतर राजकारण्यांनी ही गोष्ट शिकण्यासारखी आहे. समोरासमोर त्यांच्याशी चर्चा केली आणि मराठा आरक्षणाबद्दल त्यांचे जे पूर्वीचे विचार होते तेच त्यांनी ठणकावून पुन्हा एकदा तसेच्या तसे मांडले. आता हे जे आंदोलक म्हणून आले होते यांच्यामध्ये एक प्रतिनिधी हा Uddhav Thackeray गटाचा होता, तर दुसरा प्रतिनिधी हा Sharad Pawar गटाचा होता. ज्या पद्धतीने एकूणच हे सगळं चालू होतं त्यावरून महाराष्ट्राला काल स्पष्ट झालं की महाराष्ट्रामधलं वातावरण बिघडवण्यासाठी Sharad Pawar आणि Uddhav Thackeray ही जोडगोळी काम करते. या दोघांनी मराठा आंदोलकांच्या नावाखाली त्यांचे पदाधिकारी तिकडचं वातावरण बिघडवण्यासाठी पाठवले होते. ज्या पद्धतीने काल ती चर्चा होण्याआधीचं वातावरण होतं ते वातावरण स्पष्ट सांगत होतं की Uddhav Thackeray आणि Sharad Pawar यांच्या माणसांना महाराष्ट्रामध्ये दंगल घडवायची आहे. ही माणसं मराठा आंदोलन बदनाम करणार आहेत, मराठा आंदोलनाच्या नावाखाली महाराष्ट्रामध्ये हे दंगल घडवणार आहेत. काल माननीय राजसाहेब होते म्हणून ते प्रकरण त्यांनी अत्यंत शांतपणे हाताळलं, परंतु एकूणच जे सुरू होतं त्यावरून हे स्पष्ट होतं की महाराष्ट्रामध्ये Sharad Pawar आणि Uddhav Thackeray या दोघांनाही दंगल घडवायची आहे. कारण जे आले होते हे त्यांचे पदाधिकारी होते. आणि माझं मराठा आंदोलकांना, मराठा तरुणांना आमचा एक प्रश्न आहे, माननीय राजसाहेब हे कोणत्याही सत्तेमध्ये नाहीत, तरीही त्यांनी तुमच्याबरोबर चर्चा केली, त्यांनी आरक्षणाबद्दलचे त्यांचे विचार अत्यंत स्पष्टपणे परखडपणे तुमच्या समोर मांडले. गेली 30 ते 35 वर्ष महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये Sharad Pawar आहेत, 4 वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिले आहेत, स्वतः मराठा आहेत. 2.5 वर्ष Uddhav Thackeray महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, 10 वर्ष Uddhav Thackeray महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये होते. त्यांनी मराठा आरक्षणासाठी एकही पाऊल पुढे उचललं नाही. जे आंदोलक काल Raj Thackeray जे सत्तेमध्ये नाहीत त्यांना जाब विचारायला आले, हेच आंदोलक आता Sharad पवारांच्या आणि Uddhav ठाकरेंच्या घरासमोर जाऊन बसणार का? हा महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेचा आता सवाल आहे तुम्हाला. कारण जर खरंच तुम्ही मराठा आंदोलक असाल तर Uddhav ठाकरेंच्या आणि Sharad पवारांचा, ज्यांनी महाराष्ट्रातलं हे राजकारण बिघडवायचं ठरवलेलं आहे, महाराष्ट्रातलं वातावरण बिघडवायचं ठरवलेलं आहे, त्यांच्या घरासमोर तुम्ही जाल अन्यथा ही फक्त स्टंटबाजी होती हे सर्वांच्या लक्षात येईल. स्वतः शरद पवार बोलले होते की मराठा आंदोलन हे कायद्याने शक्य नाही, का त्यांना जाब विचारला जात नाही? शरद पवार स्वतः बोलले होते की मराठा आंदोलन, मराठा आरक्षण देण्यापेक्षा सर्व जाती जमाती जेवढ्या आहेत त्यांना आर्थिकदृष्ट्या आरक्षण देणं गरजेचं आहे. हेच Raj Thackeray ज्यावेळी बोलतात त्यावेळी ते वाईट आणि हे शरद पवार बोलतात त्यावेळी त्यांना तुम्ही सवाल विचारणार नाही. महाराष्ट्राला या गोष्टीचं कोडं पडलेलं आहे की ज्या पद्धतीने काल वातावरण चिघळवण्याचा प्रयत्न केला गेला हे महाराष्ट्रासाठी अत्यंत घाणेरडं आहे. आमचा स्पष्ट आरोप आहे, याच्या मागे शरद पवार आणि Uddhav Thackeray ही जोडगोळी आहे. याच्या पुढे महाराष्ट्रातलं जे वातावरण बिघडणार आहे त्याच्या मागे यांचं षडयंत्र आहे.